एक अंतराळे याग्र सर्प प्रांजाळे केले. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांना अभ्यासाच्या बळावर आपल्याला अंतराळात घुमता येते, ही ताकद अभ्यासात आहे. म्हणून आज सुनीता विल्यम्स अमेरिकेची एक अंतराळवीर आठ दिवसासाठी अंतराळात जाते आणि तब्बल नऊ महिन्याने बाहेर येते. ही त्या संतांनी सांगितलेली ताकद आहे. म्हणून त्या सुनीता विल्यम्ससाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करू. आणि संतांनी सांगितलं, वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. म्हणून इथं आलेल्या महिला मुली ह्या आमच्या सुनीता विल्यम्स आहेत आणि ह्या जनाई आहेत, ह्या मुक्ताई आहेत, ज्ञानाई आहेत. म्हणून गावातील ज्ञानेश्वरी पारायणासाठी ज्या मुली पारायणाला बसल्यात त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवू. खऱ्या अर्थानं संत जनाबाईचं कार्य आहे आणि जीवनाचं सार सांगताना सांगतात, वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. म्हणून महिलांनी शिकलं पाहिजे, वाचतं झालं पाहिजे, हे संतांचं कार्य आहे. आणि संत नक्कीच आपल्या जीवनाला दशा आणि दिशा दर्शक असतात, हे महाराजांनी अतिशय सुंदर आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. या कीर्तनरूपी सेवेसाठी खरी ज्याची सेवा भय काय त्याच्या जीवा, या संतांची सेवा.